न्यूज चॅनल आता या ठिकाणी एकमेव अशी प्रशासनाला विनंती आहे जो प्रकार परभणीमध्ये घडलेला आहे ज्याचा प्रसाद संबंध महाराष्ट्रामध्ये उमटलेला आहे सरकारला औरंगाबाद शहराचं वातावरण शिकून औरंगाबाद मध्ये दंगल घडवायची आहे का जर सरकारचं असं म्हणणं असेल किंवा सरकारची अशी जर गुप्त भूमिका असेल तर प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे मृत्यूचं जो काही भीम योद्धा आमचा शहीद सूर्यवंशी हा बाबासाहेबांसाठी बलिदान झालेला आहे आणि आज जर प्रशासन त्याच्या आईवडिलांना ब्लॅकमेल करून ती डेड बॉडी घेऊन त्याच्या गावाकड जा अशी जर भूमिका ते घेणार असतील तर प्रशासनाला मी सांगू इच्छितो की शहीद सोमनाथ सूर्यवंशी आता तो फक्त त्या परिवाराचा मुलगा नाही राहिला तर तो, तो बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा चा मुलगा झाला आहे आणि त्याचा मृत्यू हा परवाणीमध्ये झाला असल्यामुळे त्याची अंत्ययात्रा सुद्धा परभणीमध्ये अतिशय हळहळ व्यक्त करणारा आमचा परभणीचा समाज परभणीचे लोक हे आक्रमक आहेत तितके सुद्धा आहेत शासनाला विनंती आहे त्याच्या आई आईला आणि भावाला त्यांनी तोरी तिथं या हॉस्पिटलला घेऊन यावं आता त्यांच्या समक्ष त्याचं पी एम व्हावं हो हो, आणि त्याची डेड बॉडी आणि त्याच्या आई आणि भावाला प्रशासनानं परभणला पाठवा एवढीच आमची विनंती आहे शासनाचं षडयंत्र आहे की आता ही जर डेडबॉडी पुन्हा जर गेली तर परभणीतला आंबेडकर समूह आंबेडकर समाज पुन्हा शिडेल आणि पुन्हा जातीय दंगल घडेल की काय किंवा ती दंगल तिथं न नेल्यामुळे दंगल घडावी अशी शासनाची भूमिका आहे असा आमचा शासनावर एक प्रकारचा आरोप आहे नाव काय मी प्राध्यापक डॉक्टर